नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Prarthana's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण जी रेसिपी बघणार आहोत ती आपल्या रोजच्या जेवणातली नेहमीचीच आहे. तर आपल्या रेसिपीचे नाव आहे anda masala. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. इथे मी पॅनमध्ये एक चमचा तेल घेतले आहे. त्यामध्ये एक कांदा चिरून घातला आहे. कांदा नीट परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी अर्धा वाटी खोबरे किसून घातलेले आहे. हे खोबरे सुके आहे, तेही नीट भाजून घ्यायचे आहे. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात हे मिश्रण काढून आपल्याला एक वाटी पाणी घालून ते नीट बारीक करून घ्यायचे आहे. आपल्याला फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ही बघा अशा प्रकारे. एका पॅनमध्ये एक चमचा तेल घेऊन त्याच्यामध्ये हळद, तिखट, मीठ हा मसाला नीट तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. ह्या मसाल्यामध्ये आपल्याला उकडलेली अंडी ही शॅलो फ्राय करून घ्यायची आहेत. ही बघा अशा प्रकारे आपल्याला ही अंडी दोन्ही बाजूने नीट परतून घ्यायची आहेत. अंडी शॅलो फ्राय करून झाल्याच्यानंतर ती आपल्याला वेगळे काढून घ्यायचे आहेत. इथे मी तेच भांडे न वापरता भांडे स्वच्छ करून घेतले आहे आणि फोडणीसाठी तयार केले आहे. त्यात मी एक चमचा तेल घातले आहे. फोडणीसाठी मोहरी घातली आहे, जिरे घातले आहे. जिरे तडतडू लागल्याच्या नंतर आलं लसूणची पेस्ट घातली आहे. बारीक चिरलेला कांदा घातला आहे. कांदा नीट परतून घेतला आहे. कांदा नीट परतून झाला त्यात बारीक टोमॅटो चिरून घातला आहे आणि तोही मी परतून घेतला आहे. टोमॅटो मऊसर झाल्याच्यानंतर मी त्यात हळद घातली आहे, तिखट घातले आहे, धना पावडर घातली आहे, गरम मसाला घातला आहे आणि चवीनुसार मीठ घातले आहे. हे मसाले मी नीट परतून घेतले आहे. त्यानंतर मी त्यात कांदा आणि खोबऱ्याचे जे वाटण आपण तयार केले होते ते घातले आहे. ते घालून मी नीट असे परतून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे सर्व मसाले हे परतून घेतले आहेत. त्यात एक वाटी पाणी घालून मी हे मिश्रण नीट शिजू दिले आहे. तुम्ही पाहू शकता ही आपली ग्रेव्ही किती थिक झाली आहे. ही ग्रेव्ही आपल्याला नीट शिजवून घ्यायची आहे. मग ह्याच्यात कोथिंबीर घालायची आहे. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ही तुम्हाला तुमच्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकता.
ही ग्रेव्ही नीट शिजल्यानंतर आपल्याला एक एक अंड्याचे काप ह्याच्यामध्ये घालायचे आहेत व ही ग्रेव्ही नीट मिक्स करून घ्यायची आहे. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. धन्यवाद.